शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्यामध्ये जे भाजीपाला विक्रेते, भाजीपाला लागवड करणारे शेतकरी असतील किंवा जे शेतकरी नव्याने भाजीपाला लावण्याचा विचार करत असतील त्यांच्यासाठी खास आजचा हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर मित्रांनो, 15 सप्टेंबरनंतर आपण कोणत्या भाज्या किंवा कोणती भाजी आपण लावू शकतो, थोड्या टायमामध्ये आपल्याला त्यापासून जास्त असा नफा मिळेल, यासाठी हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, ज्यामुळे तुम्हाला त्याचा निश्चितच नंतरच्या कालावधीमध्ये फायदा होणार आहे. तर मित्रांनो, सुरू करूया. तर सर्वात पहिलं आहे हिरवे वाटाणे. 15 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर नंतर आपण जर या वाटाण्याची लागवड करत असाल, पेरणी करत असाल, जर आपण हिरव्या वाटाण्याच्या नवीन येणाऱ्या नवीन प्रोडक्शन सुरू होणाऱ्या व्हरायटीची जर लागवड करत असाल तर त्या वाटाण्याला हा भाव पण चांगला असतो. जवळपास 40 ते 50 किलोपर्यंत आपल्याला त्याचा भाव मिळू शकतो. जर आपण वाटाण्याची लागवड जर उशिरा केली तर बाजारामध्ये बरेच लोकल व्हरायटी, लोकल वाण आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. त्यामुळे आपल्या जो वाटाणा आहे तो त्याचा रेट हा फार कमी होऊन जातो. त्यामुळे आपल्याला वाटाण्याची जर लागवड करायची असेल तर आपण 15 सप्टेंबरनंतर वाटाण्याची लागवड पेरणी करू शकता. जर आपल्याला याची पेरणी करायची असेल तर याचे कोणते असे वाण आहे की आपल्याला ते जास्त प्रमाणामध्ये उत्पन्न देऊ शकते, तर बघूया. जर आपण बेस्ट वाणाचा जर विचार करत असेल तर त्यामध्ये GS 10, त्यानंतर AP 3, त्यानंतर M7, त्यानंतर श्रीराम कंपनीचे सलोनी या वाणाची आपण त्या ठिकाणी पेरणी करू शकता. आपण जर AP 3 हे वाण पेरत असाल तर आपल्याला एकरी 60 ते 70 किलो हे बियाणे लागणार आहे. तर याचा जो कालावधी आहे हे काढणीसाठी 60 ते 70 दिवसानंतर तयार होते. आणि याचे जर वैशिष्ट्य बघायचे म्हटले तर याच्या ज्या शेंगा आहेत त्याच्यामध्ये आपल्याला 7 ते 8 दाणे बघायला मिळतात. दुसरे जे भाजीपाल्याचे पीक आहे ते म्हणजे फुलगोबी. मित्रांनो, फुलगोबीची पण आपण जर आता लागवड करत असाल तर ते पण आपल्याला एक प्रॉफिटेबल असे व्हेजिटेबल आहे, जे आपल्याला थोड्या कालावधीमध्ये जास्त नफा देऊ शकते. याचे जे बेस्ट वाण आहेत, बेस्ट जाती आहेत, त्याच्यामध्ये आपण सुपर शिग्रा किंवा सिजेंटा कंपनीचे जे C6099 असेल किंवा समृद्धी सीडचे 808 हे एक वाण आहे, याचे आपण लागवड त्या ठिकाणी आपण करू शकता. फुलगोबी पण एक असे कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न देणारे पीक आहे. त्यामुळे आपण जर याचा विचार करत असाल तर आपण 15 सप्टेंबर नंतर याची जर आपण त्या ठिकाणी लागवड केली तर आपल्याला निश्चितच 40 ते 50 रुपये प्रति फूल अशा प्रकारे आपल्याला त्याचा मार्केटमध्ये रेट भाव मिळू शकतो. तर मित्रांनो, तिसरं जे पीक आहे ते म्हणजे मेथी. मेथीचं जर आपण पेरणी करायचा विचार करत असाल तर आपण पाऊस संपल्यानंतर किंवा 15 सप्टेंबरनंतर आपण त्या ठिकाणी त्याचा पेरणी करू शकता. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे सध्या जर आपण मेथीची जर पेरणी केली तर आपल्याला येणाऱ्या सीझनमध्ये त्याचा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा मोबदला मिळू शकतो. याचा जर वाणांचा आपण जर विचार केला तर त्यामध्ये पुसा कस्तुरी, त्यानंतर काश्मीरी मेथी, त्यानंतर RMT 305 आणि इतरही प्रायव्हेट वाण आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळू शकतात. आपण जर आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये गेला तर आपल्याला त्या ठिकाणी आपल्या जे एरियामध्ये सर्वात जास्त प्रकारे विकणारी जी मेथी आहे बेस्ट क्वालिटीची त्या ठिकाणी आपल्याला मिळू शकते. याची जर आपण पेरणी करत असाल तर आपल्याला प्रति एकरी 25 किलोप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी बियाणे लागणार आहे. तर मित्रांनो, जर आपण आता मेथी पेरणीचा विचार करत असाल तर आपल्याला मेथी ही थोड्याच कालावधीमध्ये जास्त नफा देऊ शकते. तर मित्रांनो, मेथी हे असे एक पीक आहे जे आपल्याला थोड्या कालावधीमध्ये मालामाल करू शकते. मित्रांनो, मेथी हे 25 ते 30 दिवसामध्ये काढणीला येते, त्यामुळे आपण निश्चितच मेथीचा पण त्या ठिकाणी आपण विचार करू शकता. मित्रांनो, तिसरे जे पीक आहे ते म्हणजे काकडी. मित्रांनो, जर आपण सध्या बाजारामध्ये बघत असाल तर काकडीला जो आहे 40 ते 50 किलोपर्यंत भाव आपल्याला सध्या बघायला मिळत आहे. आणि मित्रांनो, नंतरच्या ज्या काळामध्ये पण काकडीचा जी मागणी आहे ती आपल्याला नंतर पण अशीच वाढताना दिसणार आहे. त्यामुळे जर तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही काकडीचा पण त्या ठिकाणी लागवड करू शकता. जर याचे जे बेस्ट वाण आहेत त्यामध्ये आपण सेमिनिस कंपनीची मालनी, ईस्ट वेस्ट कंपनीची सायरा आणि VNR कंपनीची क्रिश या वाणाची त्या ठिकाणी आपण निवड करू शकता. याचे जे एकरी बियाणे प्रमाण आहे ते आपल्याला 200 ग्रॅम प्रति एकरी प्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी त्याचे बियाणे लागणार आहे. मित्रांनो, पाचवं जे पीक आहे ते म्हणजे टोमॅटो. मित्रांनो, टोमॅटो असे एक पीक आहे, त्याला सर्व प्रकारच्या सीझनमध्ये आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मागणी बघायला मिळते आणि जर आपण याचं योग्य प्रकारे नियोजन केलं तर आपल्याला हे इतर सर्व भाजीपाल्यापेक्षा जास्त हा नफा देऊन जाते. तर मित्रांनो, याच्या जर वाणांचा आपण त्या ठिकाणी विचार केला तर त्यामध्ये आपण
सेमिनिस कंपनीचे अभिलाष, सिजेंटा कंपनीचे साहो, आर्का कंपनीचे अभिक्षा आणि US कंपनीचे 1504 आणि 1508 हे वाण आपण त्या ठिकाणी निवडू शकतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.